जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचे एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला असलेल्या ठिकाणी, म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग किल्ला या किल्ल्यावरती.
अरे भाई, कोण नाही ना?
पूर्वी या ठिकाणी धान्य दळण्याची गिरणी होती व ती गिरणी पाण्यावरती चालत असे. किल्ल्यातून जाणाऱ्या बोरी नदीवरती धरण बांधून ते पाणी भुयारी मार्गाने या ठिकाणी आणले जात होते आणि त्या पाण्याच्या दाबावरती या ठिकाणी चक्की चालत असे. या ठिकाणी शक्यतो कोणी पर्यटक फिरकत नाही, परंतु आमच्याबरोबर असणारा स्वप्नील या ठिकाणी जात असताना त्याला समोरच कोणीतरी असल्याचा भास झाला आणि तो अतिशय घाबरून माघारी पळाला. हे आपण सुरुवातीलाच आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. अतिशय भयानक असे हे भुयार आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला भेटते. हे ठिकाण म्हणजे नदीवर बांधलेल्या धरणाच्या भिंतीतील भुयारी मार्गामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला भेटते. तर याच भुयारी मार्गातून आपण थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला बोरी नदी आणि समोरील परिसर दृष्टीस पडतो.
हे ठिकाण पाहून झाल्यानंतर आम्ही या भुयाराच्या वरती आलो आणि मित्रांनो, आपल्याला याच पाण्याच्या भिंतीमध्ये असणारे दुसरे अजून एक भुयार आहे, त्या ठिकाणी आपण आत्ता जाणार आहोत आणि त्या ठिकाणी नक्की कशासाठी हे भुयारी मार्ग बांधण्यात आला आहे आणि त्या भुयारामध्ये काय आहे हेच पाहण्यासाठी आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत. धरणाच्या भिंतीमध्येच अतिशय खोलवर अंधारामध्ये जाणारी ही पायऱ्यांची वाट. याच पायऱ्यांच्या वाट्याने आम्ही मोबाईल टॉर्च चालू करून खाली उतरलो. अंधारामधून मार्ग काढत काढत आम्ही पुढे जात होतो आणि समोर येऊन पाहिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी एक अप्रतिम असे समोरच दृश्य दिसले. हे ठिकाण म्हणजे या किल्ल्यावरील जलमहल हे होय. या ठिकाणी पूर्वी पाण्यावर उडणाऱ्या कारंजांची व्यवस्था या ठिकाणी केली गेली होती आणि या ठिकाणावरती राजघराण्यातील लोक आरामासाठी येत असे. या महलामध्ये सुंदर अशी एक बाल्कनी देखील उभारण्यात आली आहे आणि या बाल्कनीच्या समोरच आपल्याला अथांग असा पाण्याचा सागर दिसून येतो आणि या ठिकाणावरती हे राजघराण्यातील लोक थंड हवा घेण्यासाठी येत असे आणि अतिशय सुंदर असं हे ठिकाण आजही सुस्थितीत असल्याचं आपल्याला इथे आल्यानंतर पाहायला भेटते. या महलामध्ये आपल्याला भरपूर अशी छोटी मोठी दालने देखील असल्याचे पाहायला भेटते. तर या महलामध्ये त्या काळात सुद्धा टॉयलेटची व्यवस्था केली असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
तर आता आपण जलमहल पाहून झाल्यानंतर पुन्हा माघारी फिरलो आणि आता आपण याच किल्ल्यामधील सर्वात मोठा बुरुंज असलेल्या ठिकाणी आणि त्याच बुरुंजामध्ये असलेले अजून एक भयानक भुयार या ठिकाणी जाणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याच भिंतीमध्ये आपण दोन भुयारे पाहिली आणि समोर काही किल्ल्याचा भागही आपल्याला दिसत आहे. तर समोर आपल्याला या धरणातील पाणी देखील दिसत आहे. किल्ल्यावरील सर्वात मोठा बुरुंज म्हणजे उपळ्या बुरुंज. तर या बुरुंजावरती आपण जाणार आहोत आणि त्या बुरुंजातील भुयारात देखील आपण जाऊन काय आहे ते पाहणार आहोत.
तर मित्रांनो, आपण नळदुर्ग किल्ल्यावरील उपळ्या बुरुजावरती आता चाललेलो आहोत आणि ह्या बुरुजावरून आपल्याला किल्ल्याचा संपूर्ण परिसर पाहता येतो. एक प्रकारे हा किल्ल्याचा वॉच टॉवर देखील म्हणता येईल आणि या ठिकाणावरून अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला पाहता येतं. तर चला आपण बुरुजावरती जाऊन पाहूया इथून किल्ल्याचा नजारा कसा दिसतोय ते.
बुरुंजावरती आपल्याला प्रशस्त अशा काही तोफा पाहायला भेटतात आणि याच तोफा ठेवण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची जागा देखील या बुरुंजावरती करण्यात आली आहे. हे पाहून झाल्यानंतर आपण याच बुरुंजातील असणाऱ्या एका भुयारी मार्गाने खाली उतरलो आणि खाली उतरून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक भरपूर मोठी अशी जागा पाहायला भेटते. तर ही जागा त्या काळी या ठिकाणी ड्युटीवर असणाऱ्या सैनिकांसाठी आरामासाठी बनवण्यात आलेली जागा असल्याचं आपल्याला समजते. या उपळ्या बुरुजाची निर्मिती संपूर्ण किल्ल्यावरती नजर ठेवण्यासाठी केली गेली होती. या ठिकाणावरून संपूर्ण किल्ल्याचा परिसर आपल्याला पाहता येतो. या किल्ल्यावरती अजूनही खूप सुंदर अशी ठिकाणे आपल्याला पाहायला भेटतात. त्यावर आपण एक व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो देखील आपण एक वेळ अवश्य पहा.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला म्हणजेच नळदुर्ग किल्ला पाहण्यासाठी. तर ह्या किल्ल्याचं सविस्तर चित्रीकरण आपण आपल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे आणि संपूर्ण माहिती देखील दिलेली आहे. आणि तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.